बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी येथील अपघात प्रकरणी पोलीस अधीक्षक कार्यालयाने नुकसान भरपाई अदा न केल्याने मोटर अपघात वाद न्यायाधिकरण सिंधुदुर्ग यांनी SP Sindhudurg यांच्या कार्यालयातील आसन व टेबल आदी साहित्य जप्त करण्याचे आदेश केलेत. 15 नोव्हेंबरपर्यंत ही भरपाई भरणा न केल्यास जप्तीचे वॉरंट पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती अर्जदार विजय बापू वेंगुर्लेकर यांच्या वतीने काम पाहणारे ॲडव्होकेट दीपक अंधारी यांनी दिली आहे. सावंतवाडी येथे मोती तलावानजीक 2016 मध्ये मोटरसायकल व पोलीस बोलेरो जीप यांच्यात अपघात झाला होता. अपघातात मोटरसायकलवर मागे बसलेले विजय बापू वेंगुर्लेकर, राहणार तेंडोली कुडाळ, हे गंभीर जखमी झाले होते. अपघातानंतर घटनास्थळ रस्ता नगरपालिकेच्या पाण्याच्या बंबाने धुण्यात आला होता. त्यामुळे घटनास्थळावर पडलेले रक्त, टायरच्या खुणा आदींचा पुरावा नष्ट झाला होता. या कृत्यामुळे पोलीस जीप चालक प्रशांत धुमाळ यांच्याविरुद्ध ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली होती. अपघातामुळे वेंगुर्लेकर यांना कायमचे अपंगत्व येऊन ते अंथरुणावर खिळले गेले. अपघातवाद न्यायाधिकरण सिंधुदुर्ग येथे नुकसान भरपाई मिळण्यासाठी दावा दाखल केला होता. त्या कामी न्यायाधिकरणाने मोटारसायकलची विमा कंपनी तसेच पोलीस जीपचे मालक तथा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्याकडून रक्कम 14,97,270 रुपये वसुलीबाबत आदेश दिले होते. या रकमेपैकी जवळपास निम्मे रक्कम विमा कंपनी न्यायाधिकरणाकडे भरणा केली, परंतु SP Sindhudurg यांच्या वतीने नोटीस प्राप्त होऊनही कोणतीही रक्कम भरणा करण्याची तजवीज केली गेली नाही. 15 नोव्हेंबरपर्यंत रक्कम भरण्याची मुदत दिली आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.